आणि देवळात गेला म्हणजे देवळात लोक काही लोक देत नाही, एंट्री देत नाही ना. शिकलेले लोक, पैशावाले, ते फुला वाहतात, काय करतात. मी हे वाद्य वाजवून देवाचा सत्कार करतो, देवासाठी जातो. मला सांगता लोक, ए काय रे हे गोंधळ कशाला इकडं करतो? मी त्याला सांगा, हा देव बोलतो काय तुम्हाला, काय पाहतो? हे वाद्य आम्ही त्याला श्वास घालला, काय श्वास मिलन होऊन आकर्षित आवाज येतो, म्हणजे याच्यात जीव आहे, देवाचा जीव आहे, यात काय मसनरी नाही.
गावाकडे रोजगार नाही, या कलेच्या जीवावर आयुष्य जगण्यासाठी गाव सोडून आलेल्या bhikalya dhindya यांना सुरुवातीला मंदिरात प्रवेश देखील दिला जात नव्हता, पण आज त्यांच्या कलेच्या जीवावर ते जगप्रसिद्ध झाले आहेत. त्यांना देशातील मानाचा समजला जाणारा राष्ट्रीय संगीत व नृत्य नाटक अकादमी अमृत पुरस्कार घोषित झाला आहे. तारप्यालाच देव मानणाऱ्या bhikalya dhindya यांची चौथी पिढी आज या कलेच्या क्षेत्रात कार्यरत आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात असणाऱ्या वाळवंडा या गावात ते राहतात. त्यांच्या चार पिढ्यांना तारपा वादनाचा समृद्ध इतिहास आहे.
मी आहे भिकल्या लाडक्या धिंडा, हा रह राहणारा इथला. मी पहिला ह्या गावात कसा आता तारपा शिकलो तेव्हा ब्रिटिशच्या काळात काय धंदा नाही, कुठं काय काम नाही, म्हणून गुराशी जाऊन हा शिकलो. ते तेवढ्यात शाळा नाही. मी दहा बारा वर्षापासून मी गाई चारायच्या आणि नंतर काँग्रेसचा राजा आला तेव्हा शाळा भरली, तर मी ते नाही शाळेत गेलो की शाळा शिकून कुठं नोकरी करणार आहेस, गुराशी गाईशी जा. मग मी लोकांच्या राहायच्या गाईशी आणि तिथं हे गुराशी मालक करमणूक म्हणून शिकलो शिकलो. मग आमचा आजोबा वाजवायचा, नवश्या वाजवायचा, त्याचा मुलगा दा ला धाकल्या वाजवायचा आणि धाकल्याचा लाडक्या वाजवायचा आणि लाडक्याचा हा मी आज भिकल्या वाजवत होतो तारपा. हे असं आमचा प- पारंपरिक हे वाद्य आणि आम्ही त्याला देवता मान मानलेला आहे.
निर्जीव तारप्याला भिकल्या यांनी श्वास देताच त्यातून विविध सुरांची बरसात होते. तालबद्ध पावले टाकत ते तारपा वाजवत राहतात आणि ऐकणारा मंत्रमुग्ध होतो. श्वास देऊन सूर निघणारी वाद्ये आदिवासी संस्कृतीपासून निर्माण झाली असून प्राचीन संस्कृतीपासून ही कला आदिवासींनी जतन केल्याचे ते सांगतात.
मी त्याला देवता मान मानलेला आहे की श्वास दिला की श्वासानं ते वाजतं, त्याच्यात नर आणि मादी अशी ही परिवार त्यांचा बनवलेला आहे. म्हणजे हे आमच्या देवाचा, म्हणजे आम्ही आदिवासी जे आहो ती मायभूमी माती परीक्षा केली तो आदिवासी श्वासाने वाजवतो आमची संस्कृती आणि हाताने वाजती आकृती. म्हणून आम्ही आम्हाला असं वाटलं की हे आम्ही आदिवासी. काही लोक ही हाताने वाजवत, ही आकृती म्हणजे ही बिगर आदिवासींनी ठाणली, पण आमचे पुराण काळातली ही आमचे वाद्य आहे. असं वाद्य आज हे श्वासाने वाजवलं, हे आमच्या देवाचं वाद्य. म्हणजे आजचं आम्ही असं जे वा वाटलं की जेव्हा ब्रह्मांड एवढी निर्मिती केली तर देवानी सगळी सजावट जंगल दगड धोंड केला, पण त्याची सेवा करायला आम्ही आदिवासीच समजलो. तेवढ्यात गणपती नाही होतं, विठोबा रुखमाई नाही होतं, आदिवासीचा दगडाला शेंदूर लावला की आम्ही देव मानले गेला असं. म्हणून हे हे वाद्याने आम्ही तारप्याचे वाद्याने आम्ही हे आता जग जाहीर झालो, हे आमचं आम्ही भाग्य समजू.
वयाच्या नव्वदीत देखील एक एक तास उभे राहून तारप्यामध्ये श्वास ओतून कलेची सेवा करणाऱ्या bhikalya dhindya यांना आजची नवी पिढी या कलेच्या क्षेत्रात येत नसल्याची खंत वाटते.
आता पोरं सगळी हॅलो हॅलो करतात, पण त्याला वेळ मिळत नाही. ते हलोवारी दिवस घालतात, झेंडू झोडायचे दिवस घालतात, पण कधी हे सुवासाने वाजवत नाही. आज मी हे चाललं माझं नव्वदवा वरीस, चौथी पिढी माझी डोळ्यात देखत चौथी पिढी आहे, नातू पंतू. तर मी आज त्याला हे वाजवतो तर अजून माझं धडधाकड आहे, मला ताप म्हणून समजत नाही अजून.
पालघरसारख्या जिल्ह्यात राहणाऱ्या bhikalya dhindya यांना कामधंदा मिळत नव्हता, त्यामुळे पोटापाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. यातूनच त्यांनी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तारपा वादनास सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्या कलेची हळूहळू प्रसिद्धी होत गेली. आता ते इतके प्रसिद्ध झाले आहेत की लोक त्यांना शोधत त्यांच्या तालुक्यात येतात.
ते मी असं काही धंदा नाही म्हणून आळंदीला जायचा, देवळात जायचा, तिकडं वाजवायचा, कोणी दहा प दहा वीस रुपये देतात, तिथून बारामतीला जायचा, संन्यास सिंगापूरला जायचा, असा फिरत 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 आणि अजून परत सोडवतो तिकडं आणि मग ते अजून परत येतो. मग ही जेजुरी, आळंदी, बारामती, संन्यास, सिंगापूर जिकडं जातो. आता गोव्याला गोव्याला काही जायची माझ्याकडे पैसा नाही, पण असा मागत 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 जायचा, थोडंफार सुटलं का हॉटलात जाऊन खायचा. असं करता करता मग हे लोकांना जाहिरात झाली आणि ते मला आता न्यायला लागलं.
तारप्यातून विविध प्रकारचे सूर निघतात. वेगवेगळ्या आदिवासी कार्यक्रमात त्यांचे वादन केले जाते. प्राण्यांमध्ये ज्या प्रकारे नर आणि मादी असतात तशाच पद्धतीने तारप्यामध्ये देखील नर आणि मादी असतात. त्यांच्या मिलनानेच यातून सूर बाहेर पडतात. तारप्याच्या निर्मितीसाठी वापरण्यात येणारे साहित्य देखील पूर्णपणे नैसर्गिकच असते.
त्याला आता बाईंचा चाळा, डोहुर्लीचा चाळा, डोंगरहाकणीचा चाळा, गुंजबाईचा चाळा, सीतेचा चाळा, मोराचा चाळा, असं चाळून चाळी आम्ही वाजवतो. मग अंगात लोकांची हवा येते यांनी हे वाजवलं काही नाही येत असेल तर तसं प- प्रयोग आम्ही करून दाखवतो.
कसं बनवलं जातं हे वाद्य?
हे वाद्य हे ही दुधी, वरली दुधी, त्याच्यात ते बंबू आला, बंबू त्याच्या खाली साऊंड आवाज जास्ती फेकायला माडाच्या पाताचा माड ताडगोळा आहे ना, त्याच्या पाताचा तो साऊंड बनवलेला आहे. आणि त्याला ओळख म्हणून हा नर ज्याला भोराड आहे तो नर, आणि हे तीन बुराका ती मादी, ती साथ देते तिला. आपली घरवालीला जर चांगला सांभाळला तर ती साथ देते. ते घरवालीला जर एक अरे तुरे केला, दारूचा पैसा दारू जाऊन पि पिला, घरी आला काय भाजी आहे काय नाही नाही, मग बायकोला झोडायचा, तो संसार नाही. तशी ही हे वाद्य बनवलेलं आहे.
Bhikalya dhindya यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य या कलेसाठी वेचले आहे. यासाठी त्यांना नुकताच राष्ट्रीय संगीत व नृत्य नाटक अकादमी अमृत पुरस्कार घोषित झाला आहे. पण सरकारने अजूनही त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवलेला नाही, याची खंत त्यांना सतत सतावत राहते. रोजीरोटीचा प्रश्न जर मिटला असता तर त्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्यातला वेळ नव्या पिढीला तारपा वादन शिकवण्याकरता देता आला असता, असं ते सतत बोलत राहतात.
सरकारने काहीतरी पोराही बेकार फिरत त्यांच्यासाठी काहीतरी आता मी वाजवतो. मला जर चांगला ही पोरा शिकव काहीतरी तुला आम्ही अनुना अनुदान भाता काय अमुक तमुक देऊ, तर ही भारताची छान आहे. भारतात हे वाद्य आहे आदिवासीचं आहे, त्याचा पूर्ण अधिकार राहिला पाहिजे.
हे आहे सगळं मशनरी, बेंजो पार्टी गगुम गुम गगुम गुम करत हे. हा चला तो झगडाच आहे. हा हे देवाचा वाद्य आहे. जेव्हा सृष्टी निर्माण झाली ना तेव्हा ब्रह्मांड निर्मिती देवानी केला, ब्रह्मदेव निघून गेला ना, आता हे सगळं चाललं आहे ते देवाचंच प्रतीक आहे, म्हणून प्रत्यक्ष वा ठेवलं पाहिजे असा माझा ती पारंपरिक हे वाद्य. आणि आता मला कळला की त्याचा शरीर आहे तसा आपला शरीर, ह्या शरीर टिकवायला काहीतरी माणसाने माणसासारखा केला पाहिजे ना असं. पण काहीतरी सरकारने मान्यता दिली तर तो माणूस पुढं रोजीरोटीसाठी त्याला जर तर शिकवू शकतो.
सरकारने काय दिलं पाहिजे?
सरकारने काहीतरी मदत केली पाहिजे. आता हे शिक्षक आहेत त्याला पोरा शिकवायला पगार देतो, काय अजून मदत काय केली सांगतात.
सरकार मदत नाही करत?
अजून कोणा मदत केली? मदत केली असती तर थोडी रोजीरोटी तर दुसरे माणसाला शिकवलं असतं ना.
बरं.
मग आता त्यांना जगायचं असेल, पोराला जगायचं असेल तर काहीतरी कला करा, शिका, नांगर हाकला नाही तर काय करा ना. तशी तारपा जरी वाजवला देवळां कुठंतरी आळंदी, जेजुरी, बारामती तिकडे दर्शनाला गेला ना, ती लोकं पैसेवाली देतात, दहा रुपये देतात, वीस रुपये देतात. असं हे शिकलं पाहिजे ना. आता लोक शरीर पण मजबूत. मी आता एकोणनव्वद वर्षाचा अजून नातू पंतू तरी अजून त्याला मी पोचतो.
पुरस्कार मिळाले, नाव झाले, अनेकांची वाहवा मिळाली, पण संध्याकाळी रोजीरोटीचे काय असा सवाल रोजच भिकल्या यांना सतावतो. तारपा वादनाच्या या समृद्ध कलेने संपूर्ण जगात Maharashtra ची शान राखणाऱ्या, वृद्धत्वाकडे झुकलेल्या या आदिवासी कलाकाराकडे Maharashtra सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. Maharashtra च्या संस्कृतीला श्रीमंत करणाऱ्या या कलाकाराची आर्थिक गरिबी दूर करण्यासाठी Maharashtra सरकार पुढाकार घेईल का, हा खरा सवाल आहे. Bureau report, Ravindra Salve, Max Maharashtra.
अशा प्रकारे हे होते प्रसिद्ध तारपावादक bhikalya dhindya. एकंदरीत त्यांनी बोलताना सांगितलं की तारपा नृत्य हे भविष्यात टिकलं पाहिजे, यासाठी शासनाकडून मदत मिळाली पाहिजे. रवींद्र साळवे, MaxMaharashtra, Palghar, Jawhar.